अरे तो पोरगो एकटोच बसलो एका टोकावर ना, तो पोरगो बसलो होतो बघा. या साईडच्या टोकावर बघा तो पोरगो बसलो होतो. टोटली 90 डिग्री मध्ये जाता तो, एवढं वर जाता तो बघा. कडक कडक कडक. नमस्कार, मी Akshay nerurkar, Malvani Viran Bazaar चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मगाशी सकाळपासून आम्ही दोन व्हिडिओ केलो मस्तपैकी. मस्जिद बंदर, चर्चगेट, CST सगळीकडे फिरलो, शॉपिंग पण बरीच केलो. पण आत्ता हे बघा, आता नवीन व्हिडिओ परत रात्री सुरुवात करतो आम्ही दुसरी एक कोकण महोत्सवची. मी तुमका नक्की सांगत नाही कोकण महोत्सव, कारण दुपारसारख्याच सकाळसारख्याच झालेला तसाच ठरवलं भरपूर काय काय, पण जायपर्यंत बऱ्याच वेळा चेंज झाला. तसंच आत्ता पण होऊ शकतं, काय सांगू शकत नाही. त्यामुळे आपण जिथे जाऊ तिथे तुमका मी व्हिडिओ करून दाखवीन. तर माझ्याबरोबर हे बघा, मागे बघताच तुम्ही प्रतीश, संतोष, आपलो हेमंत आणि बाबू, चौघजण असत. खाली मयूर आपलं थांबलो हा, आणि पुढे पण आपल्या अजून जॉईन होतलेत आपले मित्र. तर तिथून आपण जिथे जॉईन होतील तिथून आपण सगळे विराज पण एक येतो. तुम्ही पूर्ण इंटरेस्टिंग होतील हे व्हिडिओ, तुम्ही ते पण बघाच पूर्ण. आणि व्हिडिओ आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचं बटन दाबा. व्हिडिओ आपण सुरुवात करूया. आता आपण बिल्डिंगच्या खाली जातलो आणि तिथून आपण ट्रेन पकडून पुढे डोंबिवली किंवा कुठे जा असत तिकडे आपण जातलो. तर मुंबईचं तुमका सीन दाखवते इकडनं या विंडोमधनं आपल्या. हे बघा मित्रांनो, ह्या ना ह्या ग्राउंड हा मोठा. संतोष, या ग्राउंडचं नाव काय? गोदरेज मैदान, लालबागचा आपला गोदरेज मैदान. समोर हे बघा किती बिल्डिंग आहेत बघा. आणि ही आपली रूम आहे ना ती 11व्या फ्लोअरला असा. खूप मस्तपैकी इकडनं नजारा दिसतोय बघा. तर चला आपण आता खाली जाऊया, सगळं लॉक करूया आणि इथून आपण खाली जाऊया.
नाता घरी नाते माझा सखा पांडुरंग.
बघताय हात जायत नाही खिशात.
बघलं, भांडणं थांबली ना, देवाच्या नामस्मरणाने भांडणं थांबली.
आताच नामस्मरण केलं ती उतराचा, नाही नामस्मरण होय भय.
अरे डोंबिवली लय टाइम आज, डोंबिवली खाली कसली गाडी.
खाली होती जाणे नाही.
अरे म्हणजे ठाण्या कमी होते ना. एमड्या काय उशीर झाला रे, काय घंटा खरं नाही पुढे बोलावता
ठाण्यात काय गर्दी आहे ठाण्यात.
हा, आता जरा बरा वाटला उतरल्यावर.
कोण काही करीत नाही.
संत्या कसा वाटला गर्दीत ना?
अरे एक नंबर.
<laughs>
काय रवला काय बघा, काय रवला काय बघा.
काय म्हणते तुका कसा वाटला?
एकदम मस्त.
मस्त. परत जाऊया तशाच गाडी आहे.
मस्त ना.
मित्रांनो आम्ही आता डोंबिवली स्टेशनला उतरलो. गर्दी तर भरपूर होती, तुम्ही आता बघितलं असंच. आणि उमेश नगर आमका कोणाकच माहीत नाही, तर आम्ही इकडे आता ऑटोवाल्यांका विचारतो उमेश नगर काय आता, आणि तिकडे जातो. आपल्या कोकण महोत्सवलाच जायचा. अजून एक मित्र येता आपलो, तो त्याची पण वाट बघतो. आता आम्ही 1 2 3 4 5 6 जण असो आणि दोघे जण येतले. आता बघूया ते दोघे जण येतात काय. तर हे बघा विचारतात उमेश नगर काय ते ऑटोवाल्याक. इकडे ऑटो लागतात ते आता आम्ही इलो. मित्रांनो बरोच वेळ शोधलो आम्ही कोकण महोत्सव, आमका मिळाक नाही. 20-25 मिनिटं झाली शोधीपर्यंत. तर इकडे एक मोठा आहे काहीतरी अशा गेट सारख्या केलेला, आतमध्ये काय आहे माहित नाही आपल्या, समोर तर काय दिसत नाही, पण मस्तपैकी हे बघा एक स्टेज मोठं एक काहीतरी उभारलं नाही आहे त्यांनी. समोर ते बघा पाळणे आहेत. म्हणजे आपल्या कोकणी जी कुणकेश्वरची म्हणा किंवा आंगणेवाडीची जत्रा आपली असताना त्या टाईपमध्येच कोकण महोत्सव असता, फक्त वेगवेगळे स्टॉल वगैरे लागतात. आणि आतमध्ये अजून आम्ही जाऊ नाही, आम्ही बाहेर गेटवरच असो. तर ते बघा समोर दोन्ही पाळण्याला, या साईडला पण पाळणे आहेत आणि त्या साईडला पण पाळणे आहेत. हे बघा ह्यो गेट हा, मित्र आपले ते बघा तिकडे त्या साईडला आहेत. आणि दहीकालो पण चालू आहे, तर तो पण तुमका दाखवते. आणि आतमध्ये स्टॉल पण कुठचे कुठचे आहेत ते पण दाखवते. हे बघा इकडे या साईडला दहीकालो चालू आहे समोर आपल्या. दहीकालो गर्दी पण भरपूर आहे बघा. सगळे जाऊन कर. चला आता आपण खाली जाऊया, स्टॉल बिल बघूया, सगळ्या फिराया जत्रा काय सांगत्या बरोबर. चला
बरोबर बरोबर.
चला पुढे आता स्टॉल आपण बघूया, एक एक फिरूया, काय काय हा आता बघूया तरी. आपल्या कोकणातले काय दुकानं येली आहेत काय इकडे बघूया, कारण गेल्या वेळी आम्ही ज्यावेळी काळा चौकीत गेलेलो ना त्यावेळी कोकणातली दुकानं बरीच होती. कणकवली, फोंडा, मसुरा, चिंदर वगैरे या आचरा या साईडची पण दुकानं होती सगळी.
हो अभी धूर काढेंगे हो.
<laughs> आता दूर बघा कसलो काढतोस तो
यो भैया
बाबू. आता दूर बघ बाबू, धूर काढा बाबू, मस्त धूर काढतो बाबू. धूर काढण्यात एक नंबर आहे.
चव नाही का
तू पण नाकात ना सोडता संध्या, नाकात ना काढ. हा एवढ्या एवढ्या नाकात ना काढ.
एवढं दोन वेळा बाजून काढतो बाबा. नाका ना काढ.
हा ड्रॅगन.
बाय
हा ह्यो प्रोफेशनल आहे एकदम, दूर काढणार. <laughs>
संपला.
ह्यो काय करता तो बघ. हा पिऊन घ्या, पिऊन घ्या.
हे अजून घेता?
नाही बस.
टाकूचा.
मगासपासून मी तुमका सांगितलंय की सगळे आपल्या कोकणातले पण असले, त्या साईडला देवगड मधलो हा, त्याच्या पुढे वेंगुर्ल्यामधले, त्याच्या पुढे कुडाळमधले, इकडे आपल्या मसुऱ्यातलो पण एक स्टॉल आहे बघा, भोगटे मसाले. पुढे सोनू चुरण मुखवास, बरेचसे कोचरे, आगरवाडी, वेंगुर्ले, वेंगुर्ल्यामधलो हा. बरेचसे आपल्या ओळखीचे पण असतील, बघूया पुढे आपल्या ओळखीचे असत काय. आणि गर्दी पण भरपूर आहे बघा. इतर होडी मस्त जा, खतरनाक होडी हा. वाव. मित्रांनो या गेटच्या बाहेर पण दुकानं लागली आहेत, म्हणजे एवढी बरीच गर्दी आहे, लोकांचा रिस्पॉन्स मस्त आहे, त्याच्यामुळे बाहेर पण दुकानं लागली आहेत बघा. यासाठी आपण बघू शकतो, म्हणजे जसं आपल्याकडे dahikala भरताना त्या टाईपमध्ये बाहेर पण दुकानं लागली होती बघा. आणि लोक अजून येतातच आहेत. हे त्यांचं मेन गेट आहे बघा, आणि त्या साईडला पण तो होतो तो दुसरो गेट, दोन्ही साईड गेट हा. अरे मित्रांनो जत्रेत ना एवढी भरपूर दुकानं आहेत, पण आमचा या ना सस्ता नशा आमची, आणि आमका कोणाक व्यसन नाही हा दारू बिरूचा, त्याच्यामुळे हे असले असले आमका हे छंद भरपूर आहेत.
हो, थंडी तो आम्ही खातो या.
हे मी काय खातो असला. विराजने आता काय घेतलं ना, ह्या काय ह्या काय ह्या चिंचा,
चिंच ते चिंच.
ही चिंचा आणि ह्यो आंबो ह्या तुम्ही घेतले ना,
धन्यवाद.
मस्त मस्त. स्टार फ्रूट, स्टार फ्रूट ना इसको बोलते मालवणीत, आपल्या घे का करमाळा म्हणतात, करमाळा. हा हा मस्त दुकान आहे बघा. ठीक आहे, होय होय होय. ठीक दिला दिला.
गिरजा की तर खातो लोक आहे. बघूया कसा लागतं आता.
कौन सा चीज वाला?
खाऊन बघतो कसा लागतं आता.
सादा वाला 20 का है, चीज वाला 30 का है.
असं साखरेसारख्याच लागता, गोड गोड. असं त्या आई शपथ. जबरदस्त. काय भेंडी डेंजर आहे ना. अरे तो पोरगो एकटोच बसलो एका टोकावर ना, तो पोरगो बसलो होतो बघा. या साईडच्या टोकावर बघा तो पोरगो बसलो होतो. टोटली 90 डिग्री मध्ये जाता तो, एवढं वर जाता तो बघा. आयला तर असा असा जायत आणि असा फिरात गोल <laughs> तकडे जायत त्या साईडला. नाही इर्जा, चल मोठ्या पाण्यात बसाय, गोल पाण्यात भारी वाटता, एक नंबर वाटता. बाबू बसतो माझ्या बरोबर. बाबून आपल्या मनाची तयारी केल्या ना खूप वेळ आधी एकदम श्वास घेऊन ठेवला ना, आता ते मोठ्या पाण्यात जाऊन बसायचा. <laughs> बघूया. संत्याक पण तयार करी होतो, पण संतो काय तयार होणार नाही.
उलटी होत.
<laughs> वैगो येतो ना.
होय, मी येते.
ह्यो पुतळो आपण वाटता की खरोखर सिरियसली असं जसं वाटता कोणतरी.
टिपेला घेऊन दिला काढून. देवळात नाही बरोबर.
तर आपले बरकंदार आलेले आहेत हेमंत घाडीगावकर आणि आपल्यासोबत बाकीचे सगळे आहेत. चला रे, हाकक सुरुवात करा. बाबू दाखव दाखव दादा, हकडे हकडे या साईडला ये, या साईडला ये. बाबू आता आपल्या एक बोट लावून दाखवतो आणि तो फुगो आपलं हेमंत फोडतलो. <laughs> बाबू तू दाखव आणि बाजू घ्या. <laughs> घे घे घे, एवढे घे, एवढे दाखव तुझी कमाल. अर्जुना उचलतो वान. हे संत्या वेट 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 वेट, थांब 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 थांब. ए बाजू को, ए बाजू को, इकडे रो. थांब दाखव चलो. हा बाजू रो, बाजू रो.
ए लांब राव, लांब राव.
ए, लांब लांब लांब. कडक कडक कडक, पण बरोबर थोडस तुटलं, थोडस. थांब,
चल चल संते, मागे मागे घे लवकर.
चल मैगो बघूया. हा मैगो आता खायचं लावता. थांब थांब थांब, दाखव चलो. हा ओके, बाजू गो. गेलोच नाही काय.
नाही गेलो ना, नाही सगळी लागलो.
हा दोन दोन येतले वाटणे. बघूया आता कोण बरोबर नियम लावता तो बघूया.
हे सोन वालात घाला.
कडक संतो बाजू रो, ए बाजू रो. संत्या एक नंबर, संत्यान बरोबर नियम लावलेला. संतो एक नंबर. परत चल इर्जा, इर्जा ये जा.
तीनच झाले, तीनच झाले.
मैगा तू दाखवता ते का?
मी लावले, मी लावले.
अरे तू तू दाखव जा खयचो फोडतो.
मी दाखवतो, मी दाखवतो.
थांब थांब थांब, मैगो दाखवतो लो खयचो फोडतो. बाबा जरा बाजूक राहू तू, मी नेम लावतो. हा थांब थांब थांब, त्यांका बाजूक राहून देत.
येऊ नको रे.
आ कडक, बाबून पण परफेक्ट नेम लावला ना.
ए मागे खेळत राव, हिरव्या दाखव. ए चांगलं दाखव.
बघूया आता एक माणूस इलो हा भारीतलो.
हा हा माझी इतक्यात मारू नको.
थांब रिजा, थांब निळो.
निळो निळो फुटतो वाटता.
त्या वर जाताला काय नाही रे. ह्यो बाद झालो, ह्यो बाद झालो. पपल्या पपले नाही नाही पपले नाही, आज अजून असत,
पाचच झाले. पाच.
अजून असत ये.
वर गेलो, वर गेलो.
ह्यो घालता काय भुतूर नाही.
ए काय घात
हा कर ना कर.
निळा सांग माझ्या वर निळो. हा हा लाल, हा लाल.
हा लाल.
हे बघूच असता मास्की काय तू हो, पुढे आहे तू.
आय ग, हे कोणी मारल्यान? ह्यो हातार बसलो माझ्या उलट येऊन चुरचुरलो रे.
ए हेमडा देखो, हेमडा देखो परत.
हा
ए मोठा साठाला लावता हा लवकर. सहा झाले, सहा.
अरे ह्यो हातार बसता उलट येऊन ते काहीतरी. हा
अरे लाकूड असतं त्याच्या.
ह्यो बघ बसलो होय मग शपथ. खयचं दाखवलं
हो हो थांबा हो.
बाजूला तो कपाळ फोडी. आ कडक कडक एक नंबर.
किती झाले? पाच झाले की सहा झाले?
कितना हुआ रे?
आठ कशा आले?
7 झाले, 7.
1 2 3 4 5 6 7 झाले.
7 झाले.
सात हो, सात.
सात झाले, सात. त्याका मोजूक येणार नाही.
हा या इसको इसको लेके आठ.
दाखव.
पिवळं पिवळं दोन ला ह्याच्या मत हा दोन वेळा म्हणतो पिवळं.
नाही रे, चुकलो चुकलो.
आता मी लास्ट मी मार.
बाबूचा एक नेम लागलो बरोबर.
अरे नऊ मी घाल तू घाल तू आता दाखव होईल तर दाखव. एकाच मार पिवळ्याकाच मार, पिवळ्याकाच मार, पिवळ्याकाच मार.
हा.
ए, हात कर, हात कर, हात कर.
हा वरतो मारल्या मेल्या, खूप वरतो मारलं.
कुठलं तो सांगलेले तो सांगलेले.
संत ये, संतो आता मारता, बघूया पूर्ण बघूया.
कर ना.
चुकलो. मगाशी बरेचसे 3-4 फुगे फोडले आणि परफेक्ट नेम लावले नाही. चला पाळणं परत स्टार्ट झालो. पाळण्यात आम्ही बसाचो प्लॅन केलेलो, पण हे कोणच तयार नाही, त्याच्यामुळे पाळण्यातलो प्लॅन आमचो फिसकटलो. तर आता बरेचसे आम्ही फिरलो, सगळीकडे भरपूर फिरलो. आता बघूया अजून थांबतले आहेत की घरात जातले आहेत, ह्या पण आपण बघूया. येस, युट्यूबर Malvani Viran Bazar subscribe करा आणि सगळ्यांका लिंक पाठवा. भरपूर आहेत, 1 लाख <laughs> नाही रे, 5000 प्लस आहेत.
भारी भारी फोटो काढला, एकदम मस्त फोटो काढलेला आहे.
करतो हा फोटो काढला नाही बघा आमचो, भारी एक नंबर. चला thank you. नाव काय तुझा?
मयूर.
मयूर. ओके, तुझा? आमिर खान. ए आमिर खान नाव बघ याचा, आमिर खान. ए सेल्फी घ्या याच्याबरोबर, आमिर खान. <laughs> चल thank you, bye. Pundalika Varade. तर मित्रांनो तुम्ही आता बघितलास कोकण महोत्सव इकडचो कसो होतो तो आपल्या डोंबिवलीचो. आणि बरेचसे फिरान फिरान दमलो त्यात. आम्ही त्या जत्रेमध्ये काय खाऊक नाही. विराज बोललो, विराजच्या इकडे काय आहे बाबा, सगळीकडे फिरलेलो, त्याच्यामुळे तो बोललो की तिकडे फालुदावाले चांगले मिळतात, म्हणून आम्ही ह्या फालुदावाल्यांकडे गेलो. मटका कुल्फी समोर जी गाडी आहे ती. आता ह्यो फालुदा खातो आम्ही आणि बघतो नक्की टेस्ट कशी आहे ती त्याची. तर मित्रांनो हे बघा, ह्या साईडला गणेश मंदिर आहे मागे दिसतं आता. आणि आता आम्ही इलो मस्तपैकी फिरान भरपूर भरपूर फिरलो आणि आत्ता बिल्डिंगच्या खाली असो. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा सगळ्यांपर्यंत. आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.